मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर मागणी अशी आहे की त्यामध्ये जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टमध्ये चार लोक बुद्धिस्ट, चार लोक हिंदू आणि कलेक्टर जर हिंदू असतील तर त्याचे चेअरमन, अशा पद्धतीचा कायदा आहे. तर त्यामध्ये मागणी अशी आहे की 8चे 8 मेंबर जे आहेत ते बौद्ध असावे. तर बौद्ध मेंबर जर हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन यांच्या ट्रस्टीमध्ये जर नाही तर मग आमच्या बुद्ध समाजाच्या त्या ट्रस्टमध्ये हिंदू समाजाचे लोक नको. याचाच आमचा हिंदू समाजाला विरोध नाही, परंतु ट्रस्ट हा सर्व बौद्धांचाच असावा आणि कलेक्टर हिंदू असेल, मुस्लिम असेल, जैन असेल, ख्रिश्चन असेल, बुद्धिस्ट असेल, कोणी असेल तो त्याचा चेअरमन, अशा पद्धतीची अमेंडमेंट ही त्या कायद्यामध्ये करावी आणि सर्व 8चे 8 मेंबर हे बौद्ध असावे. या मागणीसाठी बनते महास्थवीर सुरेश ससाई यांनी 1992 मध्ये आंदोलन सुरू केलं होतं आणि अनेक वेळेला या विषयावर आंदोलन झालेलं आहे. पण पहिल्यांदाच हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन देशभरामध्ये होत आहे आणि त्यासाठी आपला प्रयत्न आहे की ते महाबोधी विहार जे आहे ते आपल्या बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची आपली सूचना आहे, मागणी आहे. दुसरा विषय आहे तो आता ज्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. आता ते एकत्र येतील का नाही मला वाटत नाही आहे, पण ते एकत्र यावेत असे अनेक लोकांची इच्छा आहे. म्हणजे ते त्यांनी यायचं असेल तर जरूर एकत्र यावे, पण एकत्र आले तर कायम एकत्र राहावे. त्यामुळे त्यांनी एकत्र राहून आणि जरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडीमधून उद्धव ठाकरेंना बाहेर पडावं लागेल, कारण राज ठाकरे यांना काँग्रेस, राष्ट्रवादी आपल्या आघाडीमध्ये येणार नाही. आणि जरी ते एकत्र आले तरी आमच्या महायुतीला काही त्याचा तोटा अजिबात नाही. ते दोघे भाऊ एकत्र येत असतील तर आम्हाला आनंद आहे. दोघा भावांनी एकत्र राहू अशी आमची इच्छा आहे. आता ते दोघे एकत्र आलेले आहेत, पण प्रकाश आंबेडकर आणि मी कधी एकत्र येणार काय मला माहित नाही आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकर आणि आपण एकत्र आलो पाहिजे. तर ते दोन भाऊ एकत्र येत आहेत तर आमच्या आरपीआयच्या सगळ्या भावांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे आणि त्यासाठी नक्की भविष्य काळामध्ये मी प्रयत्न करणार आहे.
आणि राजकारणामध्ये अशा पद्धतीच्या चर्चा होत असतात आणि चर्चा जरी झाली आहे तरी सध्या मराठीच्या मुद्द्यावर सगळे एकत्र येत आहे. पण हिंदी भाषा जी आहे ती आपण मराठी शाळेमध्ये हिंदी भाषा लागू केलेली आहे, इंग्लिश भाषा इंग्लिश पण भाषा आहे. त्यामुळं मराठी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना हिंदी चांगलं आलं पाहिजे, ती राष्ट्रभाषा आहे. आणि जर त्यांना जगाशी कॉम्पिटिशन करायचं असेल, चांगल्या नोकऱ्या मिळवायच्या असतील तर इंग्लिश चांगलं असलं पाहिजे. त्यामुळे इंग्लिशचा विषय त्यामध्ये आहे. तर आता हिंदीचा विषय आल्यानंतर काय लोकांचा विरोध आहे. मला असं वाटतं की राष्ट्रभाषेला विरोध करणं योग्य नाही. तामिळनाडू सारख्या राज्यातून त्याला मोठा विरोध होतो आहे, पण महाराष्ट्रातून असा विरोध होणं योग्य नाही. आणि माननीय राज ठाकरे यांचे जे कार्यकर्ते आहे ते मुंबईमध्ये मराठी बोललंच पाहिजे, बँकेमध्ये मराठीचा कारभार असला पाहिजे, अशा पद्धतीची चुकीची भूमिका घेऊन ते महाराष्ट्राची इकॉनॉमी कोलॅप्स करण्याचा प्रयत्न करतायत. मुंबई ही या देशाची आर्थिक राजधानी आहे. अनेक बँकांची हेड ऑफिसेस ही मुंबईमध्ये आहे आणि त्या सगळ्या बँकामध्ये मराठीमध्ये कारभार करा हा हास्यास्पद अशा पद्धतीची मागणी आहे. बोर्ड मराठीत लावले पाहिजे ते ठीक आहे, पण बँकांचा कारभार जो आहे तो सगळा कारभार मराठीमध्ये होणं अशक्य आहे. त्यामुळे त्या त्यांच्या मागणीला आमचा विरोध आहे. आणि मराठी आम्ही सुद्धा मराठीवर आमचं प्रेम आहे. मराठी राजभाषा माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्याला दर्जा दिलेला आहे आणि मराठी तर आमची माय बोली आहेच आहे, पण हिंदीला विरोध करणं हे अत्यंत अयोग्य.